खजिन्याची शोधयात्रा प्रशांतजी पोळ यांच्या द्वारे लिखित या पुस्तकाच्या प्रकाशन समारोहामध्ये आपल्यासोबत उपस्थित असलेले पुढच्या कार्यक्रमाला गेलेले आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, विशेष या कार्यक्रमाकरता मध्य प्रदेशातून आलेले पूर्व खासदार आणि आता मध्य प्रदेशचे मंत्री आणि प्रशांतजींचे अतिशय जवळचे मित्र आणि आमचेही अतिशय जवळचे मित्र आदरणीय राकेश सिंगजी, विशेष रूपाने या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले डॉक्टर गोब देगलूरकरजी, राजेश पांडेजी, रवींद्र घाटपांडेजी, प्रशांतजी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की या कार्यक्रमाकरता मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि यापूर्वीच सगळ्यांनी सांगितलं आहे की मी जेव्हा जेव्हा मी पुन्हा येईन म्हणतो तेव्हा मी येतच असतो. त्यामुळे 2017ला मी पुन्हा येईन सांगितलंच होतं. मला असं वाटतं 19ला मी पुन्हा येईन म्हणालो होतो तर फार अडथळ्याची शर्यत मला पार करावी लागली. तसंच 17ला येईन असं म्हटलं होतं तर हे खरं आहे, दादा म्हणाले की प्रशांतजी कदाचित वाट पाहत होते की देवेंद्र मुख्यमंत्री झाला की मग आपण प्रकाशन करू, आणि त्यामुळे तोपर्यंत त्यांनी या ज्ञानाचं संशोधन करणं हे या ठिकाणी चालू ठेवलं. खरं म्हणजे सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रशांतजींचं मनापासून अभिनंदन करतो. हे पुस्तक तयार करण्याकरता त्यांनी किती संशोधन केलं असेल, किती वेगवेगळ्या प्रकारची ग्रंथ या ठिकाणी वाचून काढली असतील, त्याचा अभ्यास केला असेल, हे आपण समजू शकतो. आणि मागचं जे पुस्तक होतं त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी मी सांगितलं होतं की हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आम्ही आमच्या ज्या शासनाच्या सर्व लायब्ररीज आहेत त्या लायब्ररीजमध्ये हे आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू. आणि खूप उत्तम प्रतिसाद भारतीय ज्ञानाचा खजिना या पुस्तकाला तेव्हा मिळाला. आणि मला हा विश्वास आहे की आता हा जो ज्ञानाचा खजिना आपल्याकडे आलेला आहे, खजिन्याचा जो आपण शोध लावलेला आहे, मला असं वाटतं की तोही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आणि याही वेळी मी प्रकाशक आपले जे आहेत त्यांना सांगू इच्छितो की आमच्याकरता तुम्ही या पुस्तकाच्या प्रती राखून ठेवा. आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जास्तीत जास्त ठिकाणी हे पुस्तक पोचलं पाहिजे हा प्रयत्न करणार आहोत. आपला इतिहास, आपल्या परंपरा, आपलं ज्ञान, आपली संस्कृती या सगळ्या गोष्टींचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि भारतामध्ये तर ज्याचा प्रशांतजींनी उल्लेख केला की आपण पारतंत्र्यात का गेलो याबद्दल ज्यावेळी आपण इतिहास पाहतो त्यावेळी आपल्या समाजाचा आत्माभिमान, समाजाचं तेज हे समाप्त करण्याचं काम परकीय आक्रमकांनी केलं आणि म्हणूनच आपण पारतंत्र्यामध्ये गेलो. आपण बघितलं असेल तर हे खरंच आहे की भारत एक अतिशय समृद्ध अशा प्रकारचा देश होता आणि म्हणूनच हे सगळे लुटारू भारतामध्ये आक्रमण करायचे आणि या ठिकाणून जो काही आमचा खजिना होता, जो काही आमच्याकडे संपत्ती होती, ती संपत्ती लुटून न्यायची. पण हे करत असताना भारताची शक्ती काय आहे, तर भारतातलं ज्ञान आणि भारताची संस्कृती हीच भारताची खरी शक्ती आहे हे लक्षात घेऊन आमच्या ज्ञानाची केंद्र उद्ध्वस्त करणं, आमच्या संस्कृतीची प्रतीकं जमीनदोस्त करणं आणि आमच्यावर हळूहळू त्यांची संस्कृती, त्यांचं ज्ञान, त्यांच्या परंपरा याचा पगडा बसवणं हे काम जवळजवळ 700-800 हजार वर्ष चाललं. आणि त्यातूनच मला असं वाटतं की आमचा जो आत्माभिमान आहे तो कुठेतरी कमी झाला आणि आमच्या अशा पिढ्या तयार झाल्या की ज्याला आपला इतिहासच माहिती नव्हता. अगदी आम्ही देखील आपल्या लहानपणी आर्यन इन्व्हेजन थिअरी शिकली आहे. आम्ही पण हे शिकलो, आम्हाला इतिहासात हे शिकवलं की आर्यांनी भारतावर येऊन आक्रमण केलं आणि भारतावर राज्य केलं. आज ज्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधकांनी आपले विषय मांडले आणि मग पहिला प्रतिप्रश्न विचारला की आर्यांनी जर इन्व्हेजन केलं होतं, इन्व्हेजनचा अर्थ होतो युद्ध, मग युद्ध कुठे झालं दाखवा. प्रत्येक युद्धाच्या काही खुणा असतात, त्या खुणा कुठे आहेत दाखवा.
मग ज्यावेळेस लक्षात आलं की ही इन्व्हेजनची थिअरी चालत नाही, तर हे लोक फार हुशार आहेत. मग त्यांनी सांगितलं आर्यन इन्व्हेजन थिअरी नाही आहे, आर्यन मायग्रेशन थिअरी आहे. हे फिरत फिरत आले होते, हे कुठलाही त्या ठिकाणी वाद करत किंवा युद्ध करत आले नव्हते. मग पुन्हा प्रतिप्रश्न विचारला गेला की मायग्रेशनच्या खुणा असतात, त्या मायग्रेशनच्या खुणा दाखवा. मग मायग्रेशनच्या खुणाही दाखवता आल्या नाहीत. आणि आता ज्यावेळी खऱ्या अर्थानं संशोधन चाललेलं आहे त्यावेळी आता केवळ आपलेच नाही तर जगातले या विषयातले अभ्यासक हे मानायला तयार आहेत की आता आर्यन इन्व्हेजन थिअरी नाही, आर्यन मायग्रेशन ही थिअरी नाही, आता आउट ऑफ इंडिया थिअरी आहे. म्हणजे भारतातनं लोक बाहेर गेलेले आहेत आणि भारतातनं बाहेर संस्कृती गेली आहे, अशा प्रकारच्या निष्कर्षावर आज जग येऊन थांबलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जगातल्या ज्या जुन्या सभ्यता आपण सांगतो, इजिप्तची सांगतो, बॅबिलॉनची सांगतो, अजून कुठली रोमची सांगतो, ज्या संपल्या म्हणजे त्या त्या स्वरूपामध्ये आज अस्तित्वात नाही. भारत ही एकमेव कंटिन्युअस सिव्हिलायझेशन आहे जी पूर्वी होती तशाच पद्धतीनं चाललेली आहे. आणि जो सनातनचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अर्थ सांगितलेला आहे तो सनातन आपल्या संस्कृतीला सनातन संस्कृती याकरताच आपण म्हणतो की ही संपलेली नाही, ही संपू शकत नाही, ही चालत आलेली आहे, याच्यात कुठलाही खंड नाही आहे, ही अखंडित आहे. याच्यावर कितीही प्रकारचे हल्ले झाले तरी देखील ही सातत्याने चाललेली आहे, अशा प्रकारची संस्कृती आहे. म्हणजे ज्या जुन्या ज्या संस्कृती आहेत ज्याच्याबद्दल बोललं जातं त्या संस्कृती 4000 3000 वर्षापूर्वीच्या या पुस्तकामध्ये प्रशांतजींनी धोलावीराबद्दल लिहिलेलं आहे, लोथलबद्दल लिहिलेलं आहे. धोलावीरासारखं शहर ज्याला हडप्पन संस्कृती म्हणून सांगितलं गेलं आहे, मोहनजोदडो, हडप्पा अशा प्रकारचा हा जो सगळा भाग होता, तर 5-6 हजार वर्षापूर्वी पूर्णपणे विकसित शहर, म्हणजे ज्या संस्कृती 3 आणि 4 हजार वर्षापूर्वीच्या जगातल्या जुन्या सांगतात त्याच्याही आधीच्या अशा प्रकारच्या या संस्कृती की ज्याच्यामध्ये पूर्णपणे विकसित शहर, की ज्या शहरामध्ये सगळ्या प्रकारच्या आपल्याला पद्धती पाहायला मिळतात. प्रशांतजींनी उल्लेख केला, रस्त्यांच्या पद्धती आहेत, पाणी जाण्याकरता पाण्याचा निचरा होण्याकरताच्या पद्धती आहेत, त्या ठिकाणी ग्रीड पद्धती आहेत. म्हणजे आजच्या स्थापत्यशास्त्राला अपेक्षित अशा सगळ्या गोष्टी पूर्ण शहरी रूपामध्ये आपल्याला 6000 वर्षापूर्वी पाहायला मिळतात. आणि केवळ तेवढंच नाही तर बहुमजली इमारती या देखील त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ आपल्या संस्कृतीचं जे स्वरूप 6000 वर्षापूर्वी होतं, ज्या काळामध्ये युरोपामध्ये अनेक देशांमध्ये संस्कृती काय हे माहिती नव्हतं, त्यावेळेसही आपण पूर्ण विकसित रूपामध्ये त्या ठिकाणी होतो. आणि आता तर त्याचाही उल्लेख प्रशांतजींनी आपल्या या पुस्तकामध्ये केलेला आहे की पहिल्यांदा उत्खननामध्ये मोहनजोदाडो, हरप्पा वगैरे हे सगळं आपल्याला मिळालं, त्याच्यानंतर पलीकडचं उत्खनन सुरू झालं, आता राखीगढी, बिरान्ना अशा सगळ्या वेगवेगळ्या उत्खननातनं असं लक्षात येत आहे की ही सिंधू संस्कृती देखील आहे, ही सरस्वती संस्कृती देखील आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीच्या आधीची संस्कृती ही सरस्वती संस्कृती आहे. आणि ही सरस्वती संस्कृतीच्या संदर्भात हे असं सांगतात की वेदांमध्ये जो सरस्वती नदीचा उल्लेख आहे त्याचा ज्यावेळी आपल्या सायंटिस्टनी उपग्रहाच्या माध्यमातनं आणि गणितीय अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की आताची जी काही सरस्वती नदी आपण म्हणतो लुप्त झाली किंवा पण त्याचे जे काही आपल्याला अवशेष दिसतात, तर ज्या स्वरूपात वेदांमध्ये त्याचा उल्लेख आहे त्या स्वरूपामध्ये ती 10,000 वर्षापूर्वी व्हायची. तर